ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion hub मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण बॅकनेक डिझाईन बघणार आहोत. याच्यासाठी तुम्हाला जेवढी उंची हवी आहे त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून घ्यायचं आहे. शोल्डर घेतलेला आहे मी इथे पाच इंच, मुंडाखोली घेतलेली आहे सहा इंच आणि बघा या पद्धतीने खाली एक सहावरती मार्क करून बॉक्स बनवून घ्यायचा आणि कोण्यातून सव्वा इंच घेऊन बॅक मुंड्याचा शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. चेस्ट आहे छत्तीस इंच, सदतीस इंच आहे, पण बॅक खूप डीप आहे त्यामुळे अर्धा इंच मायनस करून आपण पावणे नऊवरती मार्किंग केलं, त्याच्या बाहेर दीड इंच शिलाई मार्जिन. कंबर आहे बत्तीस इंच, चौथा भाग घेतला आठ, त्याच्यामध्ये एक इंच टक्ससाठी प्लस केलं आणि टेप दुमडून टक्सचं मार्किंग केलं, त्याच्या बाहेर दीड इंच ते पावणे दोन इंच शिलाईसाठी आपण मार्जिन घेणार आहोत. तर या पद्धतीने मार्किंग झाल्यानंतर आपल्याला ह्या लाईन्स ड्रॉ करून घ्यायच्या आहेत आणि आता याचं म्हणजे कमरेकडच्या बाजूला अर्धा इंचाचा स्लोप हा कंपल्सरी देऊन घ्यायचा. इथे शोल्डर आपल्याला अडीच इंच हवा आहे तर आपण इथे तीन घेतलं आणि बाहेरच्या बाजूला जी राहील ती गळा रुंदी राहणार आहे. तर या केसमध्ये आपल्याला इथे गळा आहे तो आपल्याला कॅनव्हास पेपरवरती ड्रॉ करायचा आहे. सेम मापामध्ये आपल्याला मेन फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे आणि यानंतर बघा कॅनव्हास पेपरची रुंदी दहा इंच घेतलेली आहे, फोल्ड केल्यानंतर पाच इंच होईल आणि उंची तुम्हाला जेवढी हवी तेवढी. आता वरच्या बाजूनी गळा रुंदी घ्यायची आहे आपण, जेवढी आपल्या इथे ब्लाऊजवर आलेली आहे सव्वा दोन इंच दोन इंच येईल ती तेवढीच घ्यायची. खालच्या बाजूनी गळा म्हणजे पट्टी आपल्याला चार इंच तयार हवी आहे आणि वरती आहे तो गळा राहणार आहे. तर टोटल अकरा इंच आपल्याला गळा उंची इथे आलेली आहे. तर इथे बघा डीप जास्त असल्यामुळे आपण थोडंसं इथे चेंज केलेलं आहे गळा रुंदीमध्ये, म्हणजे गळ्याच्या ह्याच्यात, आणि त्याच्यावेळेस आपण मार्किंग करून घेणार आहोत. तर वरच्या बाजूनी आपण दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि खालच्या बाजूनी तुम्हाला तीन साडेतीन इंचपर्यंत घेऊ शकता. या पद्धतीने एक बॉक्स बनवून घ्यायचा आणि याच पद्धतीचा बॉक्स आपल्याला सेम अपोजिट बाजूलाही ड्रॉ करून घ्यायचा आहे. ते का ते तुम्हाला पुढे कळेलच. तर बघा या पद्धतीने शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. त्यानंतर साडेतीन रुंदी घेतली, सेम साडेतीन इंच आपल्याला वरच्या बाजूला मार्क करायचा आहे, बाहेर तिथून अर्धा इंच आणि या पद्धतीने गोल गळ्याचा शेप पहिला आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. थोडासा आपल्याला हा आतल्या बाजूनी घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला मटका गळ्याचा शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. खालच्या बाजूत व्यवस्थित शेप ड्रॉ करून घेतल्यानंतर हा शेप आपल्याला बघा एक घेतला. त्यानंतर आता दुसऱ्या बाजूचा आहे तो शेप आपल्याला थोडासा आतून हवा असेल तर अर्धा इंच आतमधून घ्या, किंवा जर तुम्हाला आहे इतकाच हवा असेल तर जो बाहेरच्या बाजूला आहे तितकाच घ्या आणि त्याच्या बाजूला बाहेरच्या बाजूनी एक एक इंच आपल्याला मार्जिन देऊन घ्यायचा आहे आणि बघत आहात त्याप्रमाणे बाहेरचा शेप आपल्याला कट करून घ्यायचा आहे. सेंटर नॉचेस देऊन घ्यायचे आहेत आणि जर तुम्हाला कोना जर अगदीच खाली वाटत असेल तर तुम्ही तिथे थोडासा कर्व शेप देऊन घेऊ शकता.
यानंतर मेन फॅब्रिक ठेवायचं आहे खाली, त्याच्यावरती अस्तर आणि त्याच्यावरती आपल्याला कॅनव्हास पेपरचा पोर्शन ठेवायचा आहे आणि गळ्याचा शेप जो आपण ड्रॉ करून घेतलेला आहे त्याच्यावरती टीप देऊन घ्यायची आहे. तर फक्त कॅनव्हास पेपर आतला कट करून घ्यायचा आणि त्यानंतर पाव इंच मार्जिन घेऊन आतला कपड्याचा पोर्शन आहे तो कट करून घ्यायचा, नॉचेस देऊन घ्यायचे आणि आहे हा आपला अस्तरचा पोर्शन आतमध्ये पलटायचा आहे. यानंतर मेन फॅब्रिक वरती येईल. आता वरच्या बाजूला आपल्याला एक काठाची टीप देऊन घ्यायची आहे. तर पूर्ण गळ्याला पहिल्यांदा आपण काठाची टीप देऊन घेणार आहोत. यानंतर आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर हे दोन्ही एकमेकांना जोडून घ्यायचं आहे मोठी पाचची टीप देऊन. तर बघत आहात त्याप्रमाणे सर्व पोर्शन आपल्याला जोडून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला पाठीची पट्टी जो टक्स देऊन घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला पाठीची पट्टी जोडून घ्यायची आहे. तर या पद्धतीने हा पोर्शन आपण तयार करून घेऊयात. तुम्हाला जर अशाच अजून डिझाईन्स बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण अशाच नवनवीन डिझाईन्स मी चॅनलवरती अपलोड करत असते, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. ही डिझाईन आहे ही नवरीच्या हळदीच्या साडीवरची डिझाईन आहे. तर अशाच नवरीच्या अजून ब्लाउजांची डिझाईन तुम्हाला शिकायची असतील, पाहायची असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर बघा, आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला जे बेल आयकॉन असतं त्याच्यावरती क्लिक करून ऑलवरती सेट करा, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येत राहील. तर बघा, या पद्धतीने पाठीची पट्टी आपण जोडून घेतल्यानंतर डिझाईन बनवण्यासाठी आपल्याला साडीचा जो आतला पोर्शन होता पिवळ्या कलरचा तर तो मी कट करून घेतलेला आहे. आणि बघा, या पद्धतीने चार चार इंचांच्या स्ट्रीप आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर या स्ट्रीप मी काढून घेते आणि ह्या दो एकमेकांना जोडून घ्यायच्या आहेत. जोडत असताना शक्यतो तिरक्यामध्ये घ्यायचं कट आणि मग जोडायच्या, म्हणजे व्यवस्थित दिसतं पण आणि तिथे मोठा असा वरखालीपणा येत नाही, अगदी इक्वली येतात. आणि यानंतर बघा, अर्ध्या इंचाचं मार्जिन घेऊन आपल्याला ही स्ट्रीप जोडून घ्यायची आहे. अर्धा इंच किंवा तीन सूत एवढं मार्जिन घेतला तरी होईल. यानंतर ही पट्टी पलटून घ्यायची आहे आणि या पट्टीला आपल्याला इस्त्री करून घ्यायचं आहे, कारण इस्त्री केल्यानंतर ब्लाऊजमध्ये फिनिशिंग खूप छान येतं. या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचंसुद्धा ब्लाऊजच्या डिझाईन्स अगदी छान होतील. तर बघा, मी इथे इस्त्री करून घेतली आणि जी आपली टीप आहे ती खाली येईल सेंटरला, या पद्धतीने घ्यायचं आहे. तर या पद्धतीने इस्त्री करून घेतली आणि मध्ये बरोबर आपल्याला टीप द्यायच्या आहेत.
तर या पद्धतीने आपण ही डिझाईन बघून घेतली आणि आता इथे बघा या बाजूला ही डिझाईन आपण लावणार होतो पण ती पुरत नाहीये. मग आता आपण काय थोडासा चेंज करणार आहे. तर ही डिझाईन आपण इकडे स्ट्रेटच्या बाजूला लावूया आणि या बाजूला आपल्याला डिझाईन करण्यासाठी मी इथे घेतलेली आहे दीड इंचाची एक पट्टी घेतली. त्या पट्टीला आपल्याला घ्यायचं आहे एका बाजूला टीप देऊन आणि फोल्ड करून घेतली, म्हणजे आतला बाहेर पोर्शन करून, आणि यानंतर आपल्याला या पट्टीचे दीड दीड इंचाच्या छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि बघा जो आपला कर्व बाजू होती त्या बाजूवर आपल्याला इथे थोड्या थोड्या अंतरावर लावून घ्यायचे आहेत. कारण बघा मी जो पिवळ्या कलरचा कपडा काढला होता तो थोडासा कमी पडला, कारण ती पूर्ण फ्रिलची डिझाईन येण्यासाठी कपडा भरपूर हवा होता आणि तेवढी त्याच्यात शिल म्हणजे काढलेल्यामध्ये तो उरला नाही. त्यामुळे आपण आता एका बाजूला इकडच्या ही लेस घेतलेली आहे, म्हणजे जी फ्रिल बनवली ती, आणि या बाजूला बरोबर एक छोटे छोटे बघा इथे तुम्ही दोन डिझाईन करू शकता. इथे तुम्ही मध्ये फ्रिलच्या मध्ये आपल्याला लेस लावला तरीही ही डिझाईन खूप छान दिसते, किंवा हे फ्रिलचे जी दोन टोकं आहेत ती एकत्र जोडून तिथे तुम्ही मणी लावला तरीसुद्धा ही डिझाईन खूप छान दिसते. म्हणजे या एकाच डिझाईनमध्ये तुम्हाला दोन डिझाईन शिकायला मिळालेले आहेत. तर बघा या पद्धतीने मी इथे ही लेस लावून घेतली. तर पिवळ्या कलरची साडी असल्यामुळे मी शक्यतो लेसही इथे थोडीशी पिवळ्या कलरमध्ये वापरलेली आहे. त्यानंतर नॉट्स घेतली आणि ज्या आपण लूप्स बनवले होते त्या लूप्समधून प्रत्येक लूप्समधून आपल्याला ही नॉट्स काढायची आहे आणि पुढच्या बाजूला तिथे जोडून घ्यायची आहे. तिथे टीप देऊन अगदी फिनिशिंगने फिट करून घ्यायची आणि यानंतर इथे वरच्या बाजूला सुद्धा फिट करून घ्यायची. आणि यानंतर याला सुंदर अशा लटकन पण मी बनवलेले आहेत, त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे. पण अशाच नवनवीन डिझाईन शिकण्यासाठी पाहण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब जरूर करावं लागेल आणि अशाच नवनवीन डिझाईन्स तुम्हाला रोज पाहता येतील, रोज शिकता येतील. तर बघा खूप सुंदर अशी आपली ब्लाऊजची डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि ज्यांना गरज आहे अशांपर्यंत शेअरही करा. तर भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन डिझाईनसोबत. तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.